यानंतर गौरव कुंटुरकर, यानंतर गौरव कुंटुरकर. पश्चात महिला उपाध्यक्ष मोनिका जिंदल, सौ मोनिका अध्यक्ष कमलजी अग्रवाल, कमलजी अग्रवाल, चिटणीस पत्र प्रवीणजी सिंगल, IT sale अध्यक्ष Social मीडिया हरीशजी.
बरोबर आ जाओ मुन्ना भाई, थोड़ा आ जाओ. अरे फोटो के सामने आ रहे नहीं तारीफ भैया.
चला हो, आ जाओ डॉक्टर जी, आ जाओ.
दोन तीन मारा, गप्पा मारा फास्ट.
शहर जिल्ह्याच्या वतीनं आज श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजींची जयंती साजरी करण्यात आली. सुशासन दिन म्हणून पूर्ण देशामध्ये श्रद्धेय अटलजींना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करत आहे. त्याचाच भाग म्हणून दिलीप कंदकुर्ते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ज्येष्ठांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केला होता. जिल्ह्याचे माजी अध्यक्ष गणपतराव राऊत सर, कुलकर्णी सर, प्राध्यापक नंदकुमार कुलकर्णी, जनार्दनजी ठाकूर या सर्व ज्येष्ठांचाही सन्मान या ठिकाणी केला. त्याबरोबर उत्तर भारतीय त्यांची भारतीय जनता पक्षाच्या प्रणित आघाडी स्थापन करून त्यांच्याही नियुक्तीचे पत्र देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये करण्यात आला. नवनियुक्त सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्या शुभेच्छा. ज्या ज्येष्ठांचा या ठिकाणी सन्मान केला त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना आणि श्रद्धेय अटलजीच्या चरणी परत एकदा नतमस्तक धन्यवाद.